नमस्कार, शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हा मुसळधार पाऊस नसला तरी हलक्या ते मध्यम जोरदार पावसाच्या सरी सातत्याने कोसळत आहे. अरबी समुद्रात ढगांची दाट दाटी झाली असून राज्यातही पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान महाराष्ट्र तसेच किनाऱ्याला लागून हवेच्या दक्षिणी कमी दाबाचा पट्टा कायम आहे. राज्याच्या किनाऱ्यालगत पुन्हा ढग जमा होऊ लागले आहेत. अचूक जुलै कोकणातील रायगड, रत्नागिरी या ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भात या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज पुण्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान खात्याने या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुण्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर यावेळी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असेल. अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मोसमी पाऊस असा देश वापेल असाही अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.